भारतातील प्रमुख थोर पुरुषांतील एक नाव, ज्यांनी जीवन जगत असताना अनेक यातना सहन केल्या आणि त्यातून अनुभव घेत स्वतः केवळ दीड दिवसाचे शिक्षण घेऊन अनेक कथा, कादंबऱ्या, पोवाडे लिहून अनिष्ट विचारांवर प्रहार केला, ते अण्णाभाऊ जगात परिचित झाले. ते केवळ एक दोन दिवसात नव्हे, संपूर्ण जीवन त्यांनी संकटाशी सामना करीत काढले आणि आज अण्णाभाऊचे विचार आम्हाला शून्यातून विश्वनिर्माण करण्याची प्रेरणा देत आहे, असे प्रतिपादन रमेश अवचारे यांनी नांदगाव खंडेश्वर येथील अभिवादन सोहळ्यानिमित्त केले. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचे अनावरण रशियाची राजधानी मॉस्को येथे करण्यात आले आहे. याचे औचित्य साधून अनुलोम संस्थेकडून चौदा ते अठरा या पाच दिवसामध्ये व्यापक अभिवादन राबविण्यात आले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे विचार जनसामान्यांपर्यंत व तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचविण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर नांदगाव खंडेश्वर येथे कार्यक्रम आयोजित करण्यात आला. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाला नांदगाव खंडेश्वर पोलीस स्टेशनचे पी एस आय प्रदीप कांबळे, वक्ते रमेश अवचारे व समाज बांधव आणि महिला उपस्थित होत्या. तसेच कार्यक्रमाचे आयोजन अनुलोमचे भागजनसेवक प्रताप ब्राह्मणवाडे यांनी केले. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.